वरती करा
असं कसं शक्य आहे? नदीला पाणी असेल, काही तर.
खाली झालं, वर करा.
मी लिहितोय, विचारा.
नाही नाही, ते मग वरचं खराब होतं. नाही, ते सगळंच वर घ्या ना थोडंसं त्याला. नाही, ते खराब होतं. मेन महत्वाचं.
चला चला, विचारा ना.
आपका फुकट के
आपण विचारा ना.
स्टँड नहीं, काही नहीं.
चला ना.
जे आहे ते पाठवा पटापट.
रोल.
हे थांबा रे.
अरे शेवटचं.
पाटील, या आठवड्यात नागपूरला एक मोठा ओबीसी समाजाचा मोर्चा आहे आणि जे काही मुंबईमध्ये परवा जी मिटिंग झाली त्यात जे ठरलं की सरसकट रद्द करा, GR रद्द करा आणि हे सगळं आता रस्त्यावर उतरून ताकद दाखवणार आहे.
नाही, काढू द्या ना, काय होतं मोर्चे काढले ना. त्यांना एक दमले पाहिजे ना थोडे दिवस. आयतं खायला मिळालेलं लई दिवस त्यांना. 16% आरक्षण मराठ्यांचं खाल्लं आत्तापर्यंत त्यांनी. त्यामुळं या रस्त्यावर काय होतं, सरकार मजा बघते त्यांची, हिंडू त्यांनी येते थोडे येते माघारी पुन्हा त्यांच्या म्हणण्यावरती कायदा चालत नसतो दादा. ते म्हणतील तसंच होत नसतं. ते म्हणजे काय कायदा नाही, त्याच्यामुळं ते म्हणतील तसं होणार नाही. मराठ्यांचं हैदराबादचं गॅजेटियर आहे, त्या आधारे GR काढलेला आहे. आणि आता येत्या आठवड्यात पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा सातारा संस्थांच्या गॅजेटियरच्या आधारे, आम संस्थांच्या गॅजेटियरच्या आधारे तो सुद्धा GR निघतो. ते पण सुद्धा पुढचं लगेच सांगितलं तुम्हाला मी, तो पण निघतो. कारण आमचं प्रत्येक गोष्ट ही आधार घेऊन केलेली, त्याच्यामुळं आमचे किती बोंबलो द्या, धक्का सुद्धा लागत नाही मराठ्याच्या आरक्षणाला, GRला सुद्धा. मात्र एक आम्हाला खंत आहे राव, मराठ्यांना काय द्यायचं म्हणलं की नियम लागतो आणि त्यांना काय द्यायचं म्हणलं की मात्र नियम लागत नाहीत. हे मात्र खूप खंत आहे बरं का आमची, कारण त्यांना काहीच बघितलं जात नाही, लगेच आरक्षण दिलं जातं, योजना दिल्या जातात, न मागता त्यांच्या अंगावरती फेकलं जातं. आम्हाला मात्र संघर्ष करावा लागतो नियमात असून सुद्धा. ही मात्र मोठी खंत आहे आमची. आमच्या नोंदी असून सुद्धा आम्हाला संघर्ष करावा लागतो, झगडावं लागतं. आमचे गॅजेट असून आम्हाला झगडावं लागतं, झुंजावं लागतं. सगळे पुरावे असून सुद्धा आम्हाला त्रास होतो, मुद्दाम दिला जातो. ही मात्र खंत आहे. परंतु आम्ही कणखर खंबीर आहे. आम्ही लढून मिळवणार आणि मिळवलेलं जाऊ सुद्धा देणार नाही. आता GR निघालाय, मराठी सज्ज झालेले, आता प्रमाणपत्रासाठी मराठ्यांनी तयारी सुरू करणं गरजेचं आहे.
नाही, पण तो GR तुमच्या दबावात बाहेर काढलाय असं त्यांचं म्हणणं आहे, तर आमच्या दबावात रद्द करा आता, आम्हीही ताकद आहोत मोठी, असंही मांडत आहेत वारंवार ही सगळी मंडळी.
त्यांना असं दबावात कोणाचा GR निघत नसतो आणि दबावात कोणाचा रद्द पण होत नसतो. त्याला कायदेशीर आधार घेतलाय का, कायद्याचे सगळे निकष पूर्ण केलेत का, कुठलाही शासन निर्णय करताना ही सरकारला बघावं लागत असतं. एवढ्या साध्या सोप्या गोष्टी नसतात. सरकार हा शब्द आहे, परंतु संविधानाच्या सगळ्या चौकटीत राहून, कायद्याच्या चौकटीत राहून काम करावं लागतं.
त्याच्यामुळे कुठला दबावात आमचा असो किंवा कोणाचा असो GR निघत नाही आणि कोणाच्या दबावामुळं तो GR रद्द पण होत नसतो. हे मात्र काँग्रेसच्या मोर्चाने 10 तारखेचा समजून घ्यावं.
तुमच्या मोर्चानंतर, तुमच्या आंदोलनानंतर आता धनगर आणि बंजारा समाजही रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षणासाठी, तुम्हाला माहिती आहे. तिकडे नांदेडमध्ये आज एक असा मोर्चा आहे आदिवासी समाजात, ते म्हणतात आमच्यात कोणाला समाविष्ट करू नका, आम्हाला आमचं आमचं वेगळे ठेवा. त्यांना भीती वाटते की त्यांच्यातही आता हे बंजारा किंवा धनगरी लोक घुसतील म्हणून आरक्षण.
मी मागणी एकदा सांगितलं होतं बघा, धनगर बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, बंजारा बांधव असतील, यांनी आता एकदा एकत्र बसणं गरजेचं आहे. एकमेकाचे समज गैरसमज काढणं गरजेचं आहे. जर बंजारा समाजाच्या नोंदी आहेत तर बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या मताचे आपण आहे. परंतु ही आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच आहे, 100% मिळणार.
ते वडेट्टीवार असं म्हणाले की 350 जाती आहेत, याला एकदा बुडवूनच टाक, त्यांना संपवून टाक, असं ते तुमच्याकडे तुमचं नाव घेऊन बोलले की सगळं महाज्योती तुम्हालाच पाहिजे, हे पाहिजे, सगळं पाहिजे, तर आता संपूर्णच टाक म्हणे.
वडेट्टीवार असं म्हणतात की
नाही, वडेट्टीवार साहेब आहेत ना, खरं तर ओबीसीच्या 374 ज्या जाती म्हणतायत ना, ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्या सगळ्यांनी. आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी, 374 जाती संपवल्या खऱ्या कोणी? ह्या वडेट्टीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसीने विचार करणं गरजेचं आहे. कारण ओबीसींना यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं 16% मराठीचं, हे समजून घेणं गरजेचं आहे. खरा घात ओबीसींचा केला असेल तर येवल्याच्या अलिबाबांनी आणि हे आता ही काँग्रेसचे वडेट्टीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे, त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहीत होतं ना, 14% आरक्षण हे मंडल कमिशननं ओबीसीला दिलं, हे आपलं पक्के रजिस्ट्री झाली आता. मग 16% आरक्षण हे मराठ्याचं आहे, हे मराठ्याच्या नावावरती आहे, हे माहीत असताना सुद्धा दिलं. याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळा जर उद्ध्वस्त कोणी केला असेल तर ओबीसीच्या नेत्यांनाच ओबीसीला उद्ध्वस्त केलंय, कारण आमचं आरक्षण आम्हाला 16% माघारी मिळणार आहे. अहो, ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला, ज्यांनी दिलं आमचं तर दिलं हो, आमचं तर वाटलंच केलं देणारांनी. आमचं ज्यांनी आमचं 16% आरक्षण 1994 दिलं, उदाहरणार्थ पवार साहेबांनी, त्यांनी आमचं वाटलं केलं समजा, पण त्यांनी आमचं दिलं, अहो, ज्या पवार साहेबांनी यांना आरक्षण दिलं त्यांचा सुद्धा उपकार ठेवला येईल.
ते वडेट्टीवार असं म्हणतात ही सत्तेची दादागिरी आहे आणि एकाच समाजाला एवढं कसं द्यायचं? आणि शिवाय त्यांनी असं म्हटलंय, द्यायचंच असेल तर तुमच्या हातामध्ये बंदूक आणि तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची मुंडके.
ती प्रयोग त्यांना करायचा. येवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं घेतले आणि आता नवीन एक व्हिडिओ भेटलाय त्यांना वडेट्टीवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओढून घेते, कारण ती तलवारीची, दांड्याची, कोयत्याची, शेरोशायरीतून तलवारीची आणखी त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे. त्यांना ते जातीय दंगली घडवून आणायच्या ही त्यांचा प्रयोग आहे. आम्ही तसे असतो, त्या गोरगरिबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो, जीव लावतो गोरगरीब ओबीसीला सुद्धा. आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही, कारण आम्ही उलट्या काळजाच्या नाही. हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसी त्यांनी डावावर लावला, इतके उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते सध्या स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचे नेते म्हणते ते, त्यांनी स्वतःच ओबीसी संपवण्याचा ठरवलेला आहे.
एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे धाराशिव जिल्ह्यातला की ओढ्यात दोघ जण वाहून जातात, वाहन जाते, तर त्यावेळेस त्यांना असं म्हणलं जातं की अरे यांना वाचू नका, म्हणजे सोडून द्या. काय रे?
तू बघितलंस ना?
काय वाक्य काहीतरी वंजारायचे आहेत असं काहीतरी शब्द आहे.
काहीतरी म्हणून पाहिजे आम्हाला, पक्क माहित पाहिजे काहीतरी
ते ऐकून दाखव ना, ऐकून दाखव ना,
तो शब्द आहे, बंजाराची आहे हा शब्द आहे.
काय
ऐकून दाखव ना.
त्याच्यामध्ये असं आहे की एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे सध्या आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं जात आहे की दोन मोटरसायकलवाले पुरात वाहून जात आहेत आणि त्याच्यावरती गोपीनाथ मुंडेंचा फोटो आहे आणि त्यामुळे बाकीचे जे आहेत ते मरुद्या वंजाराचे आहेत असं म्हटलं गेलं.
बघून दाखवा डायरेक्ट. नाही, काही एकाचं दोन जोडलं असेल, इतके भावनाशून्य लोक नाही आहेत, इतके माणुसकी सोडलेले लोक नाही आहेत. त्यांच्यात कुणीतरी जोडलं असेल ते वातावरण दूषित होण्यासाठी, कारण त्यांना ते नाद आहे. जसं की त्यांनी आता त्यांच्यात दसऱ्या सुद्धा दूषित केलं, ते त्यांना सवय आहे, त्यामुळे ते त्यांच्याच कुणी असेल दुसऱ्यावर ढकलीत येईल ते, त्यामुळे त्याच्यावर काय उत्तर द्यायची गरज नाही आपल्याला आणि त्या विषयाला महत्व द्यायची पण काही गरज नाही.
पण हे असं असेल तर महाराष्ट्र कुठल्या लेवलला गेलाय हा एक प्रश्न उपस्थित होतो.
अहो बनाव करू शकतो, त्यांना कळायला पाहिजे ना कोणत्या लेवलला घेऊन चालले. निजामाच्या अवलादी म्हणायला लावायचं लोकांना, इकडच्या जिल्ह्यातले बीड जिल्ह्यात बोलवायचे ते जमतं का? निजामाची अवलादी येते म्हणले का नाही?
गुलामगिरी.
स्टेटमेंट नाही नाही, हे दुसरा विषय गुलामगिरीचा. दुसऱ्या जिल्ह्यातले आणते मिशा नाही फिशा नाही काही नाही काही नाही, वेगळेच दिसते ती असली.
ते म्हणतात निजामाच्या अवलादी आहे मराठी. दुसरं म्हणणार तुम्ही गुलामीचं गॅजेट घ्या, म्हणजे गुलाम समजता दुसऱ्याला. तुमची काय भाषा आहे? दुसऱ्या जिल्ह्यातला धरून आणायचा आणि इकडं त्या परळीच्या टोळीनं मिरवायचा. तुम्हाला तुमचं कळाना सुद्धा ज्या मराठीने तुम्हाला किती सांभाळलं, किती उंची वाढवली, त्यांच्या विरोधात असली घाण स्टेटमेंट करायची, यांनीच वाढवलं हे. हे जातीवाद यांनीच वाढवला, सुरुवात यांनी केली. आपण आधी बोललेलो नाही, एक शब्द आपण त्यांना आधी बोललेलो नाही, एक शब्द ते बोलल्यावर मात्र मी सोडू शकत नाही. जातवाने भाऊ, माझ्या जातीला हिनवत असेल ना कोणी, मी नाही सहन करू शकत. आणि जे तुमचा प्रश्न आहे ना त्याबद्दल तर मराठ्याकडून किंवा बहुजनाकडून हिंदूकडून असं होऊच शकत नाही. ते त्यांचे त्यांच्याच गैरसमज पसरायसाठी करू शकते, कारण ते खुणं करून केला नाही म्हणतात राव. जिथं अध्यात्म आहे तिथं सुद्धा आसरा दिला जातो राव. काय नवीन पायंडा पाडला यांनी, काय प्रश्न विचारता राव त्यांच्याबद्दल? जिथं माणसाचं मन बुद्धी शुद्ध केली जाते त्या अध्यात्माच्या ठिकाणी सुद्धा काय शब्द वापरले जाते उभ्या महाराष्ट्राने बघितलं. आणि यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहेत आपण? यांना कोण तसं म्हणलंय, तेच म्हणतील, तेच दूषित वातावरण करतील, त्यांच्या माणसाला तेच विरोध करतील. दुसऱ्याचं वरबडून खायची सवय लागली. जाऊ दे त्या विषयाचं काय, ते असं महत्व द्यायची गरज नाही आपल्याला तसल्या विषयात. भरपूर विषय आहेत शेतकऱ्याचे आहेत, इथं मरणाचं संकटात सापडले सगळे, हे हाल चालू आहेत मरणाचे शेतकऱ्यांचे. सरकार नुसतं सभा घेतंय, हरं फुलं लावतंय व्यासपीठाला, आले की शायनिंग मध्ये येऊन जाते, विमानाने येते, विमानाने जाते. शेतकरी इकडे उद्ध्वस्त झालाय. आता त्या आपल्या त्या सिल्लोडला ते सरपंच बिचार पोरग बसलंय, तिकडे ध्यान द्यायला सरकारला वेळ नाही. आमचा तिकडे त्या धाराशिवला अमोल जाधव बसलाय, तिकडे ध्यान द्यायला वेळ नाही. ते करमाळ्याची ताई बसली, तिथं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. परत त्या बार्शीच्या ताई बसल्या आता मायमावल्या, तिकडं सरकारला ध्यान द्यायला वेळ नाही. हा ते लेकरं मरालेत ना, आंदोलन उपोषण करू करू. तुम्हाला का रोग आला का तिकडे ध्यान द्यायला थोडा? काय म्हणणं आहे त्यांचं ऐकून घ्यायला? इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारच्या अंगात असलं पाहिजे का? पण लोकांनी सुद्धा उगाच विनाकारण शक्ती पण व्हायला घालू नये. आता शेतकऱ्याची लढाई मोठी उभा राहणार आहे, उगाच उपोषण करा आणि हे करा, आता शक्ती व्हायला घालायला नाही पाहिजे. एकजुटीनं शेतकऱ्यांना न्याय मिळत. उगाच इकडे एक जण बसला, तिकडे दुसरा जण बसला, तिकडे तिसरा जण बसला, हे करण्यापेक्षा सगळ्यांनी थांबलं पाहिजे आणि एक जीवानं एका ताकदीनं लढा शेतकऱ्याला न्याय मिळण्यासाठी लढला पाहिजे. कुणीही उगाच शक्ती व्हायला घालू नये.
अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांना मदतीसाठी राज्य सरकारने अजून कुठलाही प्रपोजल केंद्राला दिलेला नाही.
लाईफ आहे ना, डायरेक्ट हात नका लावू. लाईफ आहे ना, हात लावू.
देणार पण नाही.
मग मदत मिळेल की नाही दिवाळीत?
घेणार आम्ही. आमच्यावर आम्हाला शक्ती आहे ना, विश्वास आहे ना आमच्या शक्तीवरती.
केंद्राची मदत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे ते देण्याची शक्यता वाटत नाही.
आम्ही त्यांनी दिवाळीपर्यंत नाही दिलं की राज्यात बैठक झाली सगळ्या शेतकऱ्यांची, पण आधी बैठक झाल्यावरच आपण तारीख डिक्लेअर करणार आहे, कारण ती येते येत नाही ते बघावं लागेल ना. त्यातलं आपल्याला आपल्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, इमानदारी प्रामाणिकपणानं लढणार, मॅनेज न होणार, पण त्यातलं भाव वाढ कसा घ्यायचा, कारण की अंतिम लढा करायचा शेतकऱ्याचा टोकाचा. मग शेतकऱ्याचा जर टोकाचा अंतिम लढा करायचा ठरला असेल, पुन्हा पुन्हा शेतकऱ्यांनी आयुष्यभर आंदोलन उभ्या नाही करायची, एकदाच उभा करायचा आणि त्याचा तुकडाच पाडायचा. जसं तुम्ही मराठा आरक्षणाचा तुकडाच पाडला 2च वर्षात, तसा तुकडाच जर पाडायचा असेल आणि सुखी समाधानी शेतकरी करायचा असेल तर त्याच्यातले ज्ञानी सुद्धा येणं गरजेचं आहे. त्या शेतकरी संघटनेनी जे आयुष्यभर कामं केले ते सुद्धा येणं गरजेचं आहे. ते आल्यावर बैठक घेऊ आणि मग पुढची आंदोलनाची तारीख आपण डिक्लेअर करू. त्यांनाही आपण बोलवणार आहे. दिवाळी झाल्याच्या नंतर एक ठिकाण ठरवू, त्या मैदानावरती महाराष्ट्रात जेवढ्या शेतकऱ्याच्या संघटना आहेत, जेवढे अभ्यासक आहेत त्यांचे, ज्यांना ज्यांना माहिती आहे हमी भाव कसा द्यायचा, कर्जमुक्ती कशी घ्यायची, पीक विम्याचे पैसे कसे घ्यायचे, नुकसान भरपाई कशी घ्यायची, मालाला भाव, भाजीपाल्याला भाव, दुधाला भाव, फळबागाला भाव कसे घ्यायचे, ह्या सगळ्या गोष्टीवरती ज्यावेळी चर्चा होईल, शेतीला नोकरीचा दर्जा कसा घ्यायचा, आपण हे सगळ्या गोष्टी ज्यावेळेस चर्चा होते ना त्यावेळी तारीख डिक्लेअर होईल.
ते काम करायचं नाही नमस्कार.
पण अंतिम टोकाचा लढा असणार, असा पुन्हा लढा देशानं बघितला नसेल शेतकऱ्याचा, इतका निर्णायक लढा आणि यशस्वी पण.